विनोदची थोरली बहीण माधुरी त्याच्यावर ओरडत म्हणाली, अरे विनोद, कुठे जाऊन बसला आहेस? कधीपासून आवाज देत आहे तुला. बहिणीचा आवाज ऐकून विनोद खूप समंजसपणे म्हणाला, बोल ताई, मी कामासाठी बाहेर गेलो होतो. सांग, काय काम आहे? माधुरी म्हणाली, ही सामानाची लिस्ट घे आणि जाऊन बाजारातून सगळं सामान घेऊन ये. दुकानदाराकडून प्रत्येक वस्तूचा हिशोब नीट लिहून घेऊन ये. घरी आल्यावर मला सगळ्या सामानाचा हिशोब द्यायला लागणार आहे, कारण तू मला चांगलेच ओळखतोस. मला हिशोबात गडबड झालेली अजिबात आवडत नाही, त्यामुळे जरा हुशारीने काम कर. माधुरी या सगळ्या गोष्टी भावाच्या मनाची काळजी न करता स्वतःच्या तालात बोलत होती. तिने हा विचार पण केला नाही की तिथेच बाजूला भावाची आत्ता कुठे घरात आलेली बायको सुषमा बसली आहे. पण विनोदला आज पहिल्यांदा त्याच्या मोठ्या बहिणीचे असे प्रत्येक गोष्ट बजावून सांगणे त्याला अजिबात आवडलं नाही. तो विचार करायला लागला की काय विचार करेल माझी बायको माझ्याबद्दल, की मी पैशांची हेराफेरी करतो का? कुठले काम मला करायला जमत नाही का? ताई हा पण विचार करत नाही की मी आत्ता पहिल्यासारखा बिनलग्नाचा नाही, माझी बायको घरात आहे, असा विचार करत त्याच्या डोळ्यात पाणी आलं. पण विनोदने कुणालाही न कळता डोळ्यातून आलेलं पाणी हळूच हाताने पुसलं. त्याला असं वाटलं की त्याची बायको सुषमा त्याला असं दुःखी उदास बघू नये. तो लगेच सामानाची लिस्ट आणि पिशव्या घेऊन बाजारात निघून गेला. विनोद 14-15 वर्षाचा असताना त्याच्या आईवडिलांचे अपघातात निधन झाले. ते दोघे सोबतच अचानक त्यांच्या मुलाला सोडून गेले आणि तो अनाथ झाला. आता त्याच्या डोक्यावर फक्त त्याच्या थोरल्या लग्न झालेल्या बहिणीचा माधुरीचा हात होता. ती माधुरी जी त्याच्यापेक्षा 8-9 वर्षांनी मोठी होती. आई बाबा असतानाच त्यांनी तिचं लग्न लावून दिलं होतं. जेव्हा विनोदचे आईवडील सोडून गेले तेव्हा त्याने 10वीची परीक्षा दिली होती. तो त्याच्या वयानुसार खूप भोळाभाबडा होता. जास्त चतुर चालाकपणा करायला त्याला जमत नव्हतं. जसजसं थोरली बहीण त्याला सांगत जायची तसतसं विनोद ते करत जायचा. कारण आई वडील एकत्र सोडून गेल्यापासून तो खूप दुःखी आणि एकटा पडला होता. माधुरीने तिचे माहेरचं घर भाड्यानं दिलं आणि विनोदला तिच्यासोबत शहरात तिच्या घरी राहायला घेऊन आली. घराचं येणारं भाडं ती स्वतःजवळ ठेवायची. माधुरीच्या नवऱ्याने संजयचे कपड्याचे दुकान होते. आई वडील गेल्यानंतर काही दिवस माधुरी विनोदसोबत खूप प्रेमाने राहायची, त्याला सहानुभूती दाखवायची. पण हळूहळू गोड बोलून त्याचं शिक्षण बंद केलं. खूप मुश्किलीने त्याने 12वी पास केली. त्यानंतर त्याच्या बहिणीने त्याला पुढे शिकून दिलं नाही आणि तिच्या नवऱ्याच्या दुकानावर काम करायला पाठवले. कारण दुकानात काम करायला एक मेहनती आणि इमानदार माणसाची गरज होती. मग त्या लोकांना विनोदपेक्षा जास्त मेहनती आणि इमानदार मुलगा कुठे मिळाला असता?
वेळ पुढे जात होती. आता तर त्यांना एक फुकट दिवसभर राबणारा गडी मिळाला होता. घरातले सामान आणायचे, बाजार आणायचा, मुलांना शाळेत सोडायचे, परत घेऊन यायचे, दुकानात जास्त काम असेल की पळापळ करायची, याची सगळी जबाबदारी विनोदच्या एकट्याच्या खांद्यावर येऊन पडली होती. एवढं सगळं करून दुकानावर असलेली त्याची ड्युटी तो पूर्ण मनाने आनंदाने पार पाडत होता. पण विनोद कधी पण घरातून पैसे घेऊन बाजारात सामान आणायला जायचा तेव्हा त्याची बहीण पैशांच्या हिशोबात गडबड न करण्याचा सल्ला द्यायची. म्हणजे विनोद हिशोबात गडबड करून रुपये चोरी करून स्वतःजवळ ठेवू नये. विनोद तसंही मोकळ्या मनाचा होता. त्याला स्वतःचा असा कुठलाही खर्च नव्हता. त्यामुळे त्याला बहिणीच्या अशा बोलण्याचे जास्त फरक पडत नव्हता. पण कधीकधी त्याला स्वतःचा अपमान झाल्यासारखे वाटायचे. तो विचार करायचा की मी मन लावून सगळं काम करतो, कधी हिशोबात गडबड करत नाही, तरी पण ताई तिच्या बोलण्यातून मला चेतावणी जरूर द्यायची. ताईच्या घरात उरलेले शिळे मिळेल ते अन्न काहीही तक्रार न करता शांतपणे खात असायचा. त्याच्या ताईला आणि तिच्या नवऱ्याला देवासमान मानत होता. कारण जर त्यावेळी त्याच्या बहिणीने आणि तिच्या नवऱ्याने त्याला आधार दिला नसता तर त्याचं काय झालं असतं. कारण तो बाकींच्या मुलांसारखा चतुर चालाक नव्हता. खूप साधा सरळ स्वभावाचा होता. एक दिवस माधुरी तिच्या नवऱ्याला म्हणाली, अहो मी विचार करत आहे की आता विनोदचं लग्न करून द्यावं. हे ऐकून तिचा नवरा संजय माधुरीला समजावत म्हणाला, माधुरी तू वेडी तर झाली नाहीस ना? जर विनोदची बायको चालाक आणि समजदार असली तर ती विनोदला इथून घेऊन निघून जाईल. त्यांना असं जाताना आपण हातावर हात धरून फक्त बघत बसू. मग आपल्याला एवढा फुकट काम करणारा नोकर परत कुठे मिळणार आहे, जो फक्त दोन वेळेच्या जेवणासाठी घरातली बाहेरची सगळी कामं करत असतो. माधुरी म्हणाली, तुम्हाला तर काहीच कळत नाही. मी विनोदला बायको खूप गरीब घरातली आणि साधीसुधी असणारी मुलगी घेऊन येणार आहे, जी स्वतःच्या मनाने तोंड उघडणार नाही. तुम्हाला तर माहीतच आहे आता मला घरातले काम करायला जमत नाही. मग ती आली की घरातली सगळी कामं तिच्याकडून करून घेत जाईन. आणि विनोद तर तुमच्यासोबत दुकानात असतोच. जेव्हा विनोदची बायको या घरात येईल तेव्हा हळूच मी कामवाल्या बाईला पण काढून टाकेन, म्हणजे त्या बाईचा द्यायचा पगार पण शिल्लक राहील. ती एवढ्या हळू आवाजात म्हणाली की तिचं बोलणं अजून कोणी तरी ऐकू नये, कारण तिला माहीत होतं की भिंतीला पण कान असतात. माधुरीने एका गरीब घरातली एकदम साधारण सरळ मुलगी सुषमा तिच्याशी विनोदचं लग्न लावून दिलं. सुषमासोबत लग्न करून तर विनोदच्या आनंदाला सीमा उरली नाही. तो खूप खुश होता, कारण सुषमा त्याच्यावर खूप जास्त प्रेम करत होती. ज्या विनोदला या अगोदर थंड शिळे उरलेलं अन्न खायला लागत होते, सुषमा आल्यापासून त्याला रोज गरम गरम जेवण खायला मिळायला लागले होते. जो विनोद थंडगार थर्मासमध्ये ठेवलेला चहा पित होता, आता तो रोज गरम गरम चहा पित होता.
लग्नाच्या अगोदर तो मळलेली कपडे घातलेला दिसत होता, तोच लग्न झाल्यानंतर स्वच्छ आणि धुतलेली कपडे घातलेला दिसायला लागला. विनोद हाच विचार करून खूप खुश होता की चला, आई बाबा गेल्यानंतर माझ्या आयुष्यात कोणीतरी माझ्यावर प्रेम करणारा आला आहे. पण हे सगळं त्याच्या बहिणीला अजिबात बघवत नव्हतं. ती भावावर खूप जळत असायची. मग तिचा सगळा राग ती तिच्या भावाच्या बायकोवर, सुषमावर काढत असायची. माधुरी सुषमावर त्यावेळी खूप चिडलेली होती आणि रागातच ओरडत ती तिला म्हणाली, सुषमा, मी काय सांगते ते नीट कान उघडे ठेवू नयेत. असं सारखं सारखं गरम जेवण करणं, सारखा सारखा चहा बनवायला खूप गॅस वाया जात असतो. सगळं एकदमच बनवून ठेवत जा, म्हणजे ज्याला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तो खात जाईल किंवा पीत जाईल. आमच्या इथे सारखा सारखा गॅस चालू केलेला मला अजिबात आवडत नाही. त्यावेळी सुषमा तिच्या नवऱ्याला विनोदला गरम गरम चपाती बनवून खायला देत होती. हे ऐकून सुषमा खूप नम्रतेने म्हणाली, पण ताई, सारखा सारखा गॅस चालू केल्यामुळे जास्त फरक पडत नाही. जर मी यांना ताजं गरम गरम जेवण आणि चहा बनवून दिला तर ते व्यवस्थित खाऊ शकतील. माधुरी म्हणाली, आत्ता कुठे लग्न करून या घरात आली आहेस आणि मला शिकवायला लागली आहेस, जसं की मला काही कळतच नाही. तुला मी जेवढं सांगेन तेवढंच तू करत जा. हे तर तुम्ही आमचे उपकार समजा की त्याला घेऊन आम्ही आमच्या घरी आलो, त्याला खायला प्यायला घातलं, लहानाचा मोठा केला, नाहीतर पडला असता कुठल्या तरी कोपऱ्यात. असं म्हणत माधुरी तिच्या खोलीत निघून गेली. तिने एकदा पण हा विचार केला नाही की ते हे सगळं तिच्या सख्या धाकट्या भावाच्याबद्दल बोलत आहे. हे सगळं ऐकून सुषमाच्या डोळ्यात पाणी आलं. बहिणीचे बोलणं ऐकून त्यावेळी विनोद एक चपाती खाऊन जेवता जेवता ताटावरून उठला. मग सुषमा पण जेवली नाही. अशा पद्धतीने रोज रोज अपमान सहन करत दोघं नवरा बायको जगत होते. जे बोलणं विनोद अगोदर काही न बोलता ऐकून घेत होता, त्या गोष्टी ते बोलणं आता त्याच्या मनाला टोचायला लागलं होतं. या अगोदर तो फक्त स्वतःचा अपमान सहन करत जगत होता, पण आता बायकोचा अपमान सहन करून जगायला लागत होतं. माधुरी निर्लज्जपणे तिच्या नवऱ्याला म्हणाली, बघितले ना, मी तुम्हाला बोलले होते ना की विनोदची बायको आपल्या घरात कामवाली बनून राहील. बघा, मी बोलले होते तसंच होत आहे. मी तर मस्त मजेत थाटात राहत आहे आणि ती घरातल्या कामवालीसारखी घरातली सगळी कामं करत आहे. मला कुठल्याही गोष्टीची जबाबदारी नाही की कुठल्या गोष्टीची काळजी करायची गरज आहे. तुम्ही उगाचच घाबरत होता. आता तर आयुष्यभर मी मालकीण बनून राहणार आहे आणि तुम्ही मालक बनून, आणि हे दोघं नवरा बायको आपले नोकर. स्वार्थापुढे ती हेही विसरून गेली होती की विनोद तिचा धाकटा भाऊ आणि सुषमा त्याची बायको आहे.
संजय पण निर्लज्ज होऊन हसत त्याच्या बायकोला म्हणाला, माधुरी, तू बरोबर बोलत होतीस. तसं तर दुकानदार मी आहे, पण तू तर माझ्यापेक्षा जास्त हुशार निघालीस. अगदी त्याचवेळी विनोद दुकानातील काही कागदांवर त्यांच्या दाजीच्या सह्या घेण्यासाठी घरी आला होता. त्याने त्याच्या बहिणीच्या तोंडात त्याचं आणि त्याच्या बायकोचं नाव ऐकलं तसा तो दारातच उभा राहिला. त्याला असं वाटलं की ती दोघं त्या दोघा नवरा बायकोंची प्रशंसा करतील की आम्ही दोघं किती छान पद्धतीने त्या दोघांची साथ देत आहेत. पण हे काय, ही दोघं तर आमच्या दोघांना नोकर बनवण्याच्या मागे लागले आहेत. बहिणीच्या तोंडातून त्या दोघांबद्दल ऐकलेलं बोलणं ऐकून विनोदला स्वतःच्या कानावर विश्वास बसत नव्हता. अरे देवा, माझी सख्खी बहिणी असून पण आमच्या दोघांना तेवढा मोठा धोका देत आहे. यापुढे तो अजून काही ऐकू शकला नाही आणि तिथून परत उलट्या पावलांनी माघारी गेला. इकडे जसा दाराचा आवाज आला तशी माधुरी पटकन खोलीतून बाहेर आली आणि तिने विनोदला त्याच्या खोलीत जाताना बघितले. लगेच तिने हे पण बघितलं की विनोद खोलीतून त्याच्या बायकोचा सुषमाचा हात पकडून तिला त्यांच्या खोलीकडे घेऊन येत होता. जशी त्याला माधुरी दिसली तो पटकन म्हणाला, ताई, मी तर तुझा भाऊ म्हणून नकळत तुझा नोकर बनलो होतो. आता माझी बायको तुझ्या घरची कामवाली अजिबात बनणार नाही. आज आणि आत्ता आम्ही दोघं हे घर सोडून कायमचं जाणार आहोत, कारण आता आमच्या दोघांना तुमचे अजून उपकार नको आहेत. मला असं वाटत नाही की उद्या आमची मुलं झाली तर त्यांना पण या घरात असं तिरस्काराने भरलेलं आयुष्य जगायला लागावे. आणि तसंही मी कधी असा विचार केला पण नसता, पण आज तुमचं बोलणं ऐकून तुम्हाला हे जाणीव करून दिलीस की तुम्ही प्रत्येक वेळी आमच्यासोबत नोकरांसारखे वागला आहात. ताई, मोठी बहीण तर आई समान असते, मग तू तुझ्या धाकट्या भावासोबत एवढा मोठा अनर्थ का केलास? तेवढी स्वार्थी झालीस की तू तुझ्या भावाला आणि त्याच्या बायकोला तुझ्या घरची नोकर बनवायचा विचार करायला लागलीस? तू आहे तुझ्या असल्या फालतू विचारांवर. ताई, आता आम्ही दोघं एक क्षण पण या घरात थांबणार नाही. आमचं घर तर आमच्याजवळ आहेच. आम्ही दोघं एवढी मेहनत करू की आम्ही दोघं ताट मानेने स्वाभिमानाने आमचं पुढचं आयुष्य घालवू. असं बोलता बोलता विनोदचं सगळं अंग थरथरत होतं. विनोदचा आवाज ऐकून तोपर्यंत संजय खोलीतून बाहेर आला. संजय नात्याचा सगळा मान विसरून ओरडत विनोदला म्हणाला, विनोद, तू शुद्धीत तर आहेस ना? एक तर आम्ही लोकांनी तुझ्यावर उपकार केले आणि तू त्या बदल्यात आमच्यावरच आरोप करत आहेस. विनोद रडत त्याच्या दाजीला म्हणाला, दाजी, तुम्हालाही चांगलंच माहीत आहे की तुम्ही माझ्यावर उपकार केले होते का उपकार करायचे नाटक केले होते, पण आता माझ्या डोळ्यापुढे पडलेला पडदा कायमचा हटला आहे. माधुरी गोड गोड बोलून त्याला समजावत म्हणाली, अरे विनोद, तुझा काहीतरी गैरसमज झाला असेल. असं काही नाही. तुम्ही लोक आरामात या घरात राहा.
तुम्हाला कसलाही त्रास होणार नाही. कारण तिचा डाव तिच्यावरच उलटला होता. घर आणि दुकान सांभाळणारे दोघंही घर सोडून निघाले होते. विनोद म्हणाला, नाही ताई, मला आता सगळं समजलं आहे. माझ्या डोळ्यांवर बांधलेली तुझ्या आंधळ्या प्रेमाची पट्टी उतरली आहे. मला तुझी माझी बहीण बोलताना पण लाज वाटत आहे. असं म्हणत विनोद सुषमाचा हात पकडून घरातून बाहेर निघून गेला. माधुरी आणि संजय त्या दोघांना जाताना फक्त बघत उभे राहिले होते. आता पश्चाताप करून तरी काय फायदा, कारण वेळ हातातून निघून गेली होती.